नमस्कार, मी पवन घरत. विचारे साहेब हे गेले दहा वर्ष झाले खासदार आहेत. त्याच्या अगोदर त्यांनी खूप सारी कामं केलेली आहेत. ठाण्यामध्ये ते चांगल्या चांगल्या पदांवर त्यांनी काम केलेलं आहे. पण मीरा भाईंदरमध्ये खास करून दहा वर्षात त्यांनी जी कामं केलेली आहेत त्याच्यामध्ये बघण्यासारखी कामं खूप आहेत. रोरो सेवा झाली, उत्तम साईडला ते जेटीचं काम झालं, रेल्वे स्थानक मीरा रोड भाईंदरचं, मी खास करून मीरा भाईंदरचं सांगेन कारण रेल्वे स्थानक आणि तिथे खूप सुविधा त्यांनी केलेल्या आहेत. जसं की एस्केलेटर बनवलेलं आहे, लिफ्टचं काम केलेलं आहे, वॉशरूम वगैरे नव्हते ते सर्व त्याची कामं केलेली आहेत. म्हणजे कामं मोजायला गेली तर खूप आहेत. लोकांच्या डोक्यात येत नाही की खासदारांचं काय काम असतं. खासदारांच्या ज्या लेवलची कामं असतात ती सर्व त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेली आहेत. म्हणून त्यांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा खासदार बनवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि आपणा सर्वांना पण आम्ही सांगतो की याच्या अगोदर जे खासदार होते त्यांची कामं बघा आणि दहा वर्ष झाले विचारे साहेब आहेत त्यांची कामं बघा. तर त्या अनुषंगाने खूप चांगली कामं साहेबांनी केलेली आहेत. मीरा भाईंदरमध्ये पण जे शिवसैनिक आहेत ते सर्व शिवसैनिक इथे आहेत. जे दोन टाईम तीन टाईम नगरसेवक आहेत शिवसेनेच्या माध्यमातून सेनेच्या ह्याच्यातून झालेले ते सर्व इथेच आहेत. जे बाहेरच्या पक्षातून आलेले ज्यांना कोणाच्या तरी ताकदीवर इथे नगरसेवक बनलेले तेच गेलेले आहेत. मीरा भाईंदरमध्ये जे शिवसैनिक होते ते विचारे साहेबांच्या जोडीला आहेत, दिघे साहेबांच्या जोडीला आहेत आणि उद्धव साहेबांच्या जोडीला आहेत. ठाण्यामध्ये पण तीच परिस्थिती आहे की ज्यांना मोठी पदं भेटली बाहेरच्या पक्षातून येऊन त्यांना मोठी पदं दिली आणि त्याच्यानंतर त्यांनी जी गद्दारी केली तेच गेलेले आहेत. जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते सर्व आहेत आणि याच्या पुढे सुद्धा राहतो. पहिलं आव्हान आहे की आपल्याला पहिल्यांदा मतदान करायचं नवीन मतदारांना, आणि दुसरं आव्हान असं आहे की आपली यापुढे चिन्ह होतं धनुष्यबाण, आता आहे मशाल. तर हे लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्वजण करतो युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसैनिकाच्या माध्यमातून आणि मीडिया टीम आहे याच्या माध्यमातून पण. का या टायमाला आपलं चिन्ह मशाल आहे आणि या टायमाला आपल्याला जिंकूनच द्यायचं आहे. पहिल्यांदा मशालीचं बटन दाबावं लागेल. मी पण माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा मशालीचं बटन दाबेन. तर सर्वांना आव्हान आहे की जे बंडखोरगिरी झालेली आहे, गद्दारी झालेली आहे आणि ज्या शिवसेनेला खोटं पाडण्याचं काम केलेलं आहे तर ते सर्व थांबवण्यासाठी आणि या महाराष्ट्रातल्या सर्व घडामोडी ज्या चुकीच्या पद्धतीने केलेल्या आहेत या घटनाबाह्य सरकारने, ते थांबवण्यासाठी मशालीचं बटन दाबून आपल्याला राजन विचारे साहेबांना विजयी करायचं आहे.